परभणीमध्ये सव्वीस फेब्रुवारी रोजी एल्गार महासभेचं आयोजन करण्यात आलं असून वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर हे या सभेला उपस्थित राहणार आहेत. ओबीसी भटके विमुक्त आरक्षण बचाव एल्गार महासभेचे आयोजन करण्यात आलं आहे. ही सभा परभणी शहरातील जिंतूर रोडवर असलेल्या नूतन महाविद्यालयाच्या मैदानावर होणार असून या सभेला जास्तीत जास्त नागरिकांनी उपस्थित राहावे असे आवाहन वंचित बहुजन आघाडीचे नेते आलमगीर खान यांनी केलं आहे.
नमस्कार, मी आलमगीर खान. सर्व परभणी जिल्हा नागरिकांना ही आवाहन करतो की छब्बीस फेब्रुवारी परभणी दर्गा रोड नूतन ग्राउंडमध्ये ओबीसी भटके विमुक्त आरक्षण बचाव एल्गार महासभा आयोजन केला आहे आणि बाळासाहेब प्रकाश आंबेडकरजी, राष्ट्रीय अध्यक्ष, वंचित बहुजन आघाडी ची उपस्थिती प्रमुख उपस्थिती आहे. आणि मी सर्व नागरिकांना आवाहन करतो की तुमच्या उपस्थिती महत्त्वपूर्ण आहे आणि सहकार्य करा, सभामध्ये उपस्थित राहावे आणि यशस्वी यशस्वी करावे. धन्यवाद.
प्रतिनिधी रियाज कुरेशीसह मी अबोली जोशी, D L P news, Parbhani.